नमस्कार मित्रांनो, आज प्रथमच मी स्पर्धा परीक्षेच्या साठी थोडंसं उपयुक्त माझ्या पद्धतीने एक छोटेखानी प्रयत्न करत आहेत. नक्कीच तुम्हाला तो आवडेल. आवडला असेल नक्कीच या व्हिडिओला शेअर करण्यास विसरू नका. तर मित्रांनो, विविध स्पर्धा परीक्षा होत असतात. आताच नुकतीच आगामी काळात उच्च मुंबई उच्च न्यायालयाची मेगा भरती आपल्या महाराष्ट्रात निघून निघालेली आहे. त्यानिमित्तानं व्यक्ती व त्यांची टोपण नावे या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवणार बनवत आहोत. तर सर्वप्रथम वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांना कवितेत किंवा साहित्यात कुठल्या नावाने ओळखलं जाते तर कुसुमाग्रज या नावाने ओळखलं जाते. त्यानंतर आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून ओळखले जाते. तसेच राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज हे कवितासाठी ओळखले जाते, तर बाळकराम हे नाटकासाठी ओळखले जाते. म्हणजे राम गणेश गडकरी हे नाटककार बी होते आणि कवीसुद्धा होते. म्हणून हे आवर्जून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की राम गणेश गडकरी हे कवितांसाठी जर विचारले गेले तर गोविंदाग्रज नावाने ते लिखाण करतात आणि बाळकराम जर म्हटले गेले तर नाटकासाठी राम गणेश गडकरी यांचा उल्लेख आवर्जून केला जातो. निवृत्ती रामाजी पाटील यांना पी सावळाराम म्हणून ओळखले जाते. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं लिखाण हे आरती प्रभू या नावाने ओळखले जाते. माणिक सीताराम गोडघाटे तर कवी ग्रेस हे खूप म्हणजे महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतात साहित्य क्षेत्रात यांचं नावलौकिक आहे. म्हणून यांचं नाव हा महत्त्वाचा I am P प्रश्न असू शकतो की माणिक सीताराम गोळघाटे यांचं टोपण नाव काय असेल किंवा कवी ग्रेस यांचं मूळ नाव काय असेल तर माणिक सीताराम गोळघाटे हे आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचं आहे आणि I am P करून ठेवायचं आहे. त्यानंतर यशवंत दिनकर पेंढारकर तर यांच्यासाठी टोपण नाव आहे जे कवी यशवंत. गोपाळ हरी देशमुख यांनीसुद्धा शतपत्रे लिहिली होती, ते लोकहितवादी म्हणून ओळखले जातात. आणि जर व्यक्तीच्या म्हटलं जर सर्वप्रथम आपण नाव घेऊया भीमराव रामजी आंबेडकर की यांना लोक बाबासाहेब, विश्वरत्न, भारतरत्न, घटनेचे शिल्पकार हे सुद्धा वेगवेगळ्या नावाने त्यांना ओळखले जाते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? मी जास्त वेळ घेणार नाही, मी सुद्धा एक विद्यार्थी आहे, तुम्हाला चांगल्यात चांगला देण्याचा प्रयत्न रोज करणार. हा पहिला प्रयत्न तुम्हाला नक्की आवडला असेल तर उद्यासुद्धा याच वेळेला याच चॅनलवर आपण अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी आणूया. या माध्यमातून माझीसुद्धा एक सराव होईल आणि तुम्हालासुद्धा उपयुक्त माहिती दे माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, म्हणजे जेणेकरून मला तुमच्यापासून काहीतरी प्रेरणा मिळेल आणि तुमच्यासाठी आणि संयुक्तपणे आपल्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल आणि या माध्यमातून आपण अजून काही यातून नवीन घडवण्याचा प्रयत्न करू आणि चांगल्यात चांगली माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.